वळूयात पुढच्या आणखीन एका महत्त्वाच्या आंतरराष्ट्रीय घडामोडीकडे. अमेरिकेचे नवनिर्वाचित राष्ट्राध्यक्ष Donald Trump हे अमेरिकेचे सत्तेचाळीसावे अध्यक्ष म्हणून शपथविधी समारोहामध्ये सामील झाले होते. यंदा आर्क्टिक वादळामुळे हा सोहळा कॅपिटल समोरच्या खुल्या प्रांगणात न होता कॅपिटल रोटुंडा या सभागृहात झाला. तत्पूर्वी सकाळी ट्रम्प यांनी सपत्नीक चर्चमध्ये जाऊन प्रार्थना केली. परंपरेनुसार सेंट जॉन एपिस्कोपला चर्चमध्ये त्यांनी सेवा दिली. रविवारी रात्री त्यांनी ब्लेअर हाऊसमध्ये वास्तव्य केलं आणि चर्चमधील सेवेनंतर मावळते राष्ट्राध्यक्ष जो बायडन आणि फर्स्ट लेडी जिल बायडन यांच्यासह चहापानाचा आस्वाद घेतला. व्हाईट हाऊसमध्ये हा छोटेखानी समारंभ पार पडला. दरम्यान कॅपिटल बाहेर ट्रम्प समर्थक जे आहेत आणि अमेरिकन नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. यंदा खुल्या प्रांगणामध्ये सोहळा झाला नाही. सर्वसामान्य नागरिकांना प्रत्यक्ष हा सोहळा पाहता आला नाही. त्यामुळे कॅपिटल बाहेर मात्र चांगलीच गर्दी जमली होती. मार्क झुकरबर्ग, एलॉन मस्क शपथविधीसाठी उपस्थित होते. ते ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. राष्ट्राध्यक्ष होताच ट्रम्प यांचे दहा आदेश कोणते आहेत? घुसखोरी रोखण्यासाठी युएस मेक्सिको सीमेवरती आणीबाणी घोषित करण्यात आली आहे. घुसखोरी होणाऱ्या दक्षिण सीमेवरती सैनिक तैनात करण्यात येतील असं स्पष्ट केलंय. तर इंधन, तेल आणि गॅसच्या किमती आटोक्यात आणण्यासाठी राष्ट्रीय ऊर्जा आणीबाणीचीही त्यांनी घोषणा केली आहे. अमेरिकेमध्ये आता नो ट्रान्सजेंडर, अधिकृतपणे फक्त महिला आणि पुरुष असे दोनच लिंग असतील. ट्रान्सजेंडरच्या सुविधा त्यांनी समाप्त केल्या आहेत. तर इलेक्ट्रिक वाहनांचीच कार्यालयामध्ये येण्याची अनिवार्यता समाप्त करण्यात आली आहे. वाटेल ती कार खरेदी करण्याचा आता अधिकार देण्यात आला आहे. कोविड दरम्यान हटवलेल्या आठ हजार सैनिकांना पुन्हा सेवेत घेण्याचे आदेश त्यांनी दिलेत. इतर देशातून येणाऱ्या वस्तू आणि सेवांवरती अमेरिकेत मोठ्या प्रमाणात कर आणि शुल्क लावण्याचा आदेश देण्यात आला आहे. अमेरिकेत सरकारी सेन्सॉरशिप समाप्त करण्यात आली आहे. भाषणाचं स्वातंत्र्य पूर्णपणे पाळण्याचे आदेश देण्यात आले. जागतिक व्यापाराच्या दृष्टीनं महत्त्वाचा असलेला पनामा कालवा परत घेणार आहेत. हेल्थ आणि एज्युकेशन सिस्टीममध्ये सुधारणा करणारा आदेश दिलाय. दोन्ही खराब झाल्याचं ट्रम्प यांनी वक्तव्य केलंय. अमेरिकन अंतराळवीरांना आता मंगळावरती पाठवलं जाणार आहे. अमेरिकन झेंडा हा तिकडे फडकवणार आहेत.